गृहमंत्री
जागे व्हा, जागे व्हा.
महाराष्ट्राचा बिहार करणाऱ्या सरकारचा महाराष्ट्राचा बिहार करणाऱ्या सरकारचा फडतूस गृहमंत्र्याचा
निषेध असो. निषेध असो. निषेध असो.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
गृहमंत्री राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
गृहमंत्री राजीनामा द्या.
अरे झोपलेल्या सरकारचा, अरे झोपलेल्या गृहमंत्र्यांचा अरे
निषेध असो. निषेध असो.
झोपल्याचं सोंग करणाऱ्या गृह
निषेध असो.
गुंडशाहीला प्रवृत्त करणाऱ्या सरकारचा
निषेध असो.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
जागे व्हा, जागे व्हा.
गृहमंत्री जागे व्हा.
शिंदे फडणवीस हाय हाय.
हाय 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 हाय.
शिंदे फडणवीस काय?
हाय. खाली डोकं वरती पाय.
गद्दाराचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या गद्दाराचं करायचं
करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या गद्दार सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती.
परवा बिहारला काय पूर्ण देशाला लाजवेल अशी घटना पोलीस स्टेशनमध्ये या सत्ताधारी गटाचा आमदार गोळ्या झाडतो आणि सो हे सरकार झोपल्याचं सोंग करत आहे. परवापासून या महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल की कशा प्रकारे दडपशाहीचा प्रकार या माध्यमातून सरकाराच्या माध्यमातून चालू आहे आणि गुंडशाही कशा प्रकारे सरकार त्याला पाठिंबा देत आहे. आज निषेध म्हणून जळगाव जिल्हा युवा सेनाच्या माध्यमातून आज हे निदर्शने आज या युवकांच्या माध्यमातून केले आहे, युवा सेनेच्या माध्यमातून. आज आम्ही या सरकारचं लक्ष याकडे वेधू इच्छितो. आम्ही या सरकारचं सांगणार का, या सरकारला, या केंद्र सरकारला सांगू इच्छितो की इथं राज्यपाल राजवट लागू झाली पाहिजे की दिवसा ढवळ्या जर पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे त्या पोलीस स्टेशनचा इन्चार्ज इथं उपस्थित असताना जर त्या आमदार हा जर हा भाजपाचा आमदार गोळ्या झाडत असेल आणि वरतून आणखी वरतून शिरजोरीप्रमाणे सांगतो की मला पस्तावा नाही, यापेक्षा दुर्दैव या महाराष्ट्राचं काय? आज महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे. बेरोजगार युवकांना रोजगारी मिळत नाही, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. जे उद्योग प्रकल्प ज महाराष्ट्रात येत आहेत ते प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर जात आहेत. म्हणजे हे सरकारचं काय चालू आहे याचा आज हा निषेध करण्यासारखा
एक प्रकारचं सुसंस्कृत राज्य आहे. तुम्ही जर कधी बघितलं की प्रत्येक गोष्टीमध्ये महाराष्ट्राला एक संस्कृती आहे, तशीच राजकीय संस्कृती देखील होती, मात्र ती या सरकारमुळे कुठेतरी अस्ताला जाताना आपल्याला दिसत आहे. फार गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत जे सरकार आहे ते एकाच प्रकारे गोंधळ घालताना आपल्याला दिसतंय. युवकांना रोजगार नाही आहे. त्याच पद्धतीने भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होत आहे. सत्ताधारी पक्षाचे आमदार हे कुठल्याही प्रकारात कायदा व सुव्यवस्थेला आपल्या पायाशी दाबून कायदा सुव्यवस्था हातामध्ये घेऊन गोळीबार करताय. त्याच पद्धतीने जळगाव शहरामध्ये देखील एका सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्याने एका महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या कानशिलात वाजवली. म्हणजे तुम्ही जर कधी बघितलं तर गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत यांची अक्षरशः झुंडशाही चालू आहे आणि ह्या झुंडशाहीचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे युवक ह्या रस्त्यावर उतरलेले आहे. कारण की महाराष्ट्राची जर कधी गरिमा टिकवायची असेल तर ह्या मुख्यमंत्र्यांनी आणि ह्या झोपलेल्या गृहमंत्र्यांनी, मी झोपलेले गृहमंत्री म्हणणार नाही किंवा झोपलेले मुख्यमंत्री म्हणणार नाही, झोपेचं सोंग पांघरलेल्या मुख्यमंत्र्यांनी, झोपेचं सोंग घेतलेल्या गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि ह्या महाराष्ट्रापुढचे जे येणारे प्रश्न आहे ते अधिक बिकट होण्याची वाट पाहू नये असं मी इथं आमच्या सर्वांतर्फे मत मांडतोय. माझं नाव अंकित कासार, मी युवा सेना जिल्हा चिटणीस आहे.